काका मला वाचवा ही पेशवे काळातील ऐतिहासिक विनंती सर्वांनाच माहिती आहे. मात्र आता गायक Suresh Wadkar यांनी दादा मला वाचवा अशी विनंती उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे केली आहे. नाशिकमध्ये Suresh Wadkar यांना संगीत शाळा सुरू करायची आहे, मात्र जागेच्या व्यवहारात वाडकरांची फसवणूक झाली आहे. तेव्हा आता या प्रकरणी अजित पवारांनी लक्ष घालावं अशी विनंतीच वाडकरांनी केली आहे. नाशिकमध्ये सुरेश वाडकरांना अजित पवारांच्या हस्ते जीवन गौरव पुरस्कार बहाल करण्यात आला आणि त्यावेळी त्यांनी ही विनंती केली आहे.
त्यांचा त्रास कमी व्हावा इथनं खूपशी मुलं माझ्याकडे अजूनही येतात, म्हणून एक अट्टहास केला होता, एक जागा घेऊन त्याच्यात संगीत शाळा करायची, पण जागेचं व्यवहार ज्ञान नसल्यामुळं माझी फसवणूक झाली आहे दादा. जसं काका मला वाचवा म्हणतो आपण, तसं दादा मला वाचवा आता.